आमदार देवराव दादा भोंगळे यांच्या जन्मदिवसानिमित्त दोनशे अठ्ठावन्न रक्तदात्यांनी केले रक्तदान. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान या सामाजिक संदेशाला उजाळा देत कोरपणा येथे शुक्रवार दिनांक एकवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल दोनशे अठ्ठावन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. हे रक्तदान शिबिर आमदार देवराव भोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार सेवा केंद्र कोरपणा येथे श्री देवराव दादा भोंगळे मित्र परिवार कोरपणा यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे संपूर्ण तांत्रिक पर्यवेक्षण life line blood centre, Ramdaspeth, Nagpur यांच्या मार्फत करण्यात आले. शिबिराला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था तसेच नगरवासियांनी मोठ्या संख्येने भेट देऊन रक्तदात्यांना प्रोत्साहन दिले. शिबिरात युवक युवतींसह विविध वयोगटातील नागरिकांनी उत्साहानं रक्तदान केले. शिबिरादरम्यान वैद्यकीय पथकाने सर्व रक्तदात्यांची वैद्यकीय तपासणी केली. स्थानिक पातळीवर इतक्या मोठ्या प्रमाणात रक्तदान झाल्याने भविष्यात गंभीर रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होण्यास मदत मिळणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी भाजपा शहर अध्यक्ष अमोल आसेकर, संयोजक पुरुषोत्तम भोंगळे, नगरसेवक किशोर बावणे, नगरसेवक सुभाष हरबडे, नगरसेविका गीताताई डोहे, नगरसेविका वर्षाताई लांडगे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष दिनेश खडसे, भाजपा शहर मंत्री अब्रार अली, युवा मोर्चा शहराध्यक्ष पवन बुरेवार, प्रमोद कोडापे, तालुका कोषाध्यक्ष विजय पानघाटे, सुनील देरकर, ॲडव्होकेट पवन मोहितकर, पुंडलिक उलमाले, पद्माकर दगडी, जोशनाताई वैरागडे, सत्यवान घोटेकर, संतोष बोर्डे, धम्मा तसेच जगदीश पिंपळकर, अलकाताई रणदिवे, प्रमोद पायघण, दिनेश ढेकडे, शैलेश परसुटकर, सचिन डाखरे, शंकर चिंतलवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच लाईफलाईन ब्लड सेंटरच्या टीमचे विशेष योगदान राहिले. या उपक्रमामुळे कोरपणा तालुक्यात सामाजिक जाणीव आणि मानवसेवेची परंपरा अधिक दृढ होत असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी प्रमोद गिरडकर, तालुका प्रतिनिधी, कोरपणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.